नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
इचलकरंजी शहरातील बंडगर मळा परिसरात सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर पोलिसांनी धडक कारवाई करत आठ जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. या कारवाईत दोन लाख सेहेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी जिल्ह्यातील सर्व अवैध धंद्यांवर कठोर कारवाई करण्याचे निर्देश जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांच्या अधिकाऱ्यांना दिले आहेत. त्यानुसार आज शहरातील बंडगर मळा परिसरात असलेल्या प्रवीण बेलेकर यांच्या खोलीमध्ये रात्रीच्या सुमारास पोलिसांनी छाप टाकला असता पैसे लावून तीन पन्नास पानाचा जुगार खेळत असल्याचे आढळले. यामध्ये आकाश अनिल घट्टे वय वर्ष छत्तीस राहणार गोकुळ चौक, राजबाबू रंगनाथ केसरवाणी वय वर्ष चाळीस राहणार पुजारी मळा, प्रवीण बळवंत बेलेकर वय वर्ष बेचाळीस राहणार स्वामी मळा जवाहरनगर, मोहन बाळू कोळी वय वर्ष एकोणतीस राहणार बंडगर माळ, धीरज पंडित गुरव वय वर्ष बत्तीस राहणार बंडगर माळ, राहुल धनराज निसाद वय वर्ष सत्तावीस राहणार नारळ चौक, मंथन विश्वनाथ खवरे वय वर्ष एकोणीस राहणार बंडगर माळ टायकर चौक व आशुतोष चंद्रकांत शिंदे वय वर्ष सत्तावीस राहणार संग्राम चौक घोडकेनगर अशा आठ जणांविरुद्ध महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायदा अंतर्गत गुन्हा दाखल केला असून त्यांच्याकडून जुगाराचे साहित्य, रोख रक्कम, मोबाईल व मोटारसायकल असा तब्बल दोन लाख सेहेचाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी केली असून या प्रकरणी पुढील तपास पोलीस अंमलदार चव्हाण करत आहेत.